या. उन्हाची तीव्रता वाढत चाललेली आहे. या अनुषंगाने सांगली जिल्हा आता या पाणी टंचाईला सामोरं जाण्यासाठी सज्ज झालेला आहे. यापूर्वी आम्ही तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्या संयुक्त बैठका घेतल्या आणि त्यामध्ये असं दिसून आलं की साधारणतः यावर्षी आटपाडी तालुक्यात बारा, जत तालुक्यात त्र्याण्णव, मिरज तालुक्यात एके ठिकाणी, शिराळ्याला दोन ठिकाणी आणि तासगावला एक ठिकाणी अशा एकशे नऊ टँकरची गरज यावर्षी आपल्याला लागणार आहे. हा अंदाज आहे, ही संख्या कमी जास्त होऊ शकते, परंतु त्या अनुषंगाने टँकर भरण्याचे स्पॉट्स कोणते आहेत, किती पाणी उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर गावामध्ये कुठे हे पाणी वाटप होणार आहे याचं संपूर्ण नियोजन आराखडा हा तयार झालेला आहे. सद्यस्थितीत आजपासून जत तालुक्यात चार ठिकाणी आणि आटपाडी येथे दोन ठिकाणी टँकर सुरू होत आहेत.